मित्रांनो, विचार करा, स्वित्झर्लंड, अमेरिका, कॅनडा, इटली आणि सोबत थायलंड अशा देशांमध्ये प्रत्येक चौथ्या महिन्यात परदेशवारी करणारे राहुल गांधी, त्यांच्यासाठी एन्जॉयमेंट काय असेल? त्यांना जर एखाद्या स्विमिंग पूल मध्ये पोहायचं असेल तर काय असेल? अगदी 7 स्टार, त्याच्यापेक्षा मोठे स्टार्स असलेले हॉटेल्स असतात नसतात नाही माहिती, पण 7 स्टार हॉटेलच्या रूफटॉप म्हणजे एकदम टेरेसवरती असलेलं पारदर्शक स्विमिंग पूल आणि त्या स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करणारे राहुल गांधी बेगुसरायमध्ये एका पाण्याच्या डबक्यात, आणि तेही गुडघ्याभर पाण्याच्या डबक्यात त्यांना उतरून पोहायला भाग पडतं. आज देशाची राजनीती काय स्थितीतला पोहोचलेली आहे याचं हे जिवंत उदाहरण आहे. मागील काही दिवसांपूर्वी राहुल गांधी एका सभेतून जनतेला संबोधित करताना नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांना उद्देशून बोलले होते की तुम्ही फक्त स्टेजवरती मोदींना नाचायला सांगा, डान्स करा म्हणून सांगा आणि ते डान्स देखील करतील, मतासाठी नाचतील देखील. आता मोदी नाचतील न नाचतील, आतापर्यंत तर नाचले नाही, भविष्यात नाचतील नाही नाचणार ते तो सांगू शकत नाही, पण मतांसाठी राहुल गांधीला गुडघ्याभर पाण्यामध्ये स्विमिंग करायची, पोहायची वेळ तरी पाळी तरी आलेली आहे हे आपण बघितलेलं आहे. एकीकडे त्यांच्या या बिहारमधल्या प्रचार सभेनंतर बेगुसरायमध्ये त्यांनी जे पाण्यामध्ये उडी मारली, त्यानंतर त्याचं व्यवस्थित मीडिया मॅनेजमेंट करण्यात आलं, PR team तर्फे त्याचे व्यवस्थित फोटोज काढण्यात आले, त्याचे सोशल मीडियावरती व्हायरल देखील फुटेज व्हायरल देखील करण्यात आलं आणि त्यावर सोशल मीडिया दोन पार्टमध्ये भागलेलं आहे. मोठ्या प्रमाणात यावरती मीम्स बनतायत, लोक हसतायत, पण काँग्रेसी जे राहुल गांधींना अजूनही प्रधानमंत्री मटेरियल म्हणतात ते मात्र अजूनही आशावादी आहेत आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
साला छोटी गंगा बोल के नाले में कुदा दे.
राहुल गांधी यांचं करिअर अगदी लॉन्चिंग इन्फिनिटी एडिशन, प्रत्येक निवडणुकीत नव्याने लॉन्च होणारा नेता. कालचंच दृश्य बघा, सभेच्या शेवटी बेगुसरायमध्ये गुडघ्यापर्यंतच पाणी, पण जोश ऑलिम्पिक मधील स्विमिंग पूलच्या फायनल सारखा.
हेच राहुल गांधी काही दिवसांपूर्वी म्हणत होते की मोदींना थोड्याशा मतासाठी नाचायला सांगा, ते नाचून देतील.
आप मोदी जी से कुछ भी करवाना चाहते हो करवा सकते हो. अगली मीटिंग में आएंगे, भीड़ से कोई कहेगा, एक आदमी नहीं, अगर भीड़ से 200 लोगों ने कहा मोदी जी स्टेज पे जरा डांस कर दीजिए, हम वोट देंगे, डांस शुरू हो जाएगा. वो भरतनाट्यम करना शुरू कर देंगे स्टेज पे.
राहुल गांधींचा आत्मविश्वास देखील खूप जबरदस्त आहे बघा. त्यांचा आत्मविश्वास आणि विषय यांचा ताळमेळ कसा असतो माहिती का? जसा एखादा गारुडी, त्याचं साप आणि त्याची बासरी यांचा ताळमेळ आणि राहुल गांधी आणि त्यांचा आत्मविश्वास याचा ताळमेळ आपल्याला बिलकुल सेम दिसेल.
Why does a motorcycle weigh 100 kilos and a car weigh 3,000? To carry one passenger, you need 3,000 kilos of metal in a car, if one passenger is driving a car. And a motorcycle has 100 kilos, carries two passengers. So why is a motorcycle able to carry two passengers with 150 kilos of metal and a car needs 3,000? And the answer is, it's the engine.
राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा केली. भारत जोडो यात्रा तर झाली, पण मतदान काही अजून त्यांना जुडलेलं दिसत नाहीये. रिझल्ट तरी आतापर्यंत हे सांगतात बाबा. कधी कधी त्यांना पाहून हे राजकारण करतायत तर कॉमेडी करतायत की इंटेलेक्च्युअल गुरु आहेत. असा गुरु जो तुम्हाला अशा अशा प्रकारचे ज्ञान देऊ इच्छितो. ऐका.
थोड़ा आपको समझाना चाहता हूं कि हम युवाओं के हाथ में और महिलाओं के हाथ में बैंक अकाउंट में पैसा क्यों डाल रहे हैं. इसके पीछे सोच है.
क्या?
सबसे पहले आपको महंगाई से राहत मिलेगी, मगर असली बात यह होगी कि जैसे ही आपके जेब में पैसा आएगा, आपके बैंक अकाउंट में पैसा आएगा, आप उस पैसे को खर्च करोगे.
ओके.
विरोधकांवर बोलताना राहुल गांधी कधी कधी ताळतंत्र सोडतात, अरे तुरा येतात, मर्यादा सोडून बोलतात, पण कधी कधी ते काय बोलतील ते त्यांच्या पक्षालाही माहित नसतं. राहुल गांधींची प्रत्येक सभा म्हणजे एक प्रयोगशाळा. प्रयोग तर होतात पण रिझल्ट काहीच नसतो. कधी ते खाट सभा घेतात तर लोक खाटच घेऊन पळतात.
Minutes after Congress Vice President Rahul Gandhi completed his Khat Sabha address in Uttar Pradesh's Deoria district, people who had come to hear him indulged into a mad scramble of carts. Men were seen fighting to take away carts with them.
राहुल गांधींचे समर्थक किंवा काँग्रेसचे समर्थक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर नेहमी टीका करतात की ते कॅमेरामन घेऊन सोबत चालत असतात. आणि कालचा इव्हेंट बघा, एका इव्हेंटसाठी आता यांचं म्हणणं आहे काँग्रेसवाल्यांचं की हे कसलाही प्लॅनिंग न करता केलेलं इव्हेंट आहे, पण कॅमेरामन बघा आणि व्यवस्थित लावलेला सेटअप बघा. एक व्यवस्थित समोर एक नाव, त्या नावेमध्ये त्यांचे दोन बॉडीगार्ड आणि 3 ते 4 फोटोग्राफर आणि जमिनीवरून लॉंग शॉट घेणारे किती फोटोग्राफर, त्यांची गिनती नाही का त्यांची मोजदाद नाही. आणि हे लोकांना इतरांना फोटोजीवी म्हणून ट्रोल करत असत. बरं, आता तलावाच्या या घटनेने एक गोष्ट मात्र नक्की झाली, पक्की झाली, ती म्हणजे राहुल गांधी देशातले एकमेव नेते असे आहेत ज्यांनी जनसंपर्क मोहीम प्रत्यक्षात पाण्यात उतरून केलेली आहे. राहुल गांधींचा हा स्टंट पाहून महाराष्ट्रातील काही काँग्रेसी लोकांना आणि काही राहुल गांधींच्या समर्थकांना फारच चेव आलाय. त्यांना माझं म्हणणं इतकंच आहे, महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात, आमच्या मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, शेता शेतांमध्ये तळ्याचे डबके साचलेले आहेत. आओ हमारे देश पधारो. पण ज्यांना साधं एवढंही कळत नाही की गुडघ्याभर पाण्यात उडी मारायची गरज नसते, आसपासचे लोक उभे आहेत आणि तुम्ही तिथे गळ्यापर्यंत बुडून पाण्यात हातपाय मारतात, सूर मारतायत. यामध्ये लोक इतके उत्साहित झालेले आहेत काँग्रेसी आणि त्यांचे समर्थक की बस आता नरेंद्र मोदी तर गेलेच, पाडलंच. राहुल गांधींचा हा स्विमिंगवाला फोटो किंवा ओल्या कपड्याने भरलेला फोटो ट्विट करून ते राहुल गांधी कसे प्रधानमंत्री मटेरियल आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हा जो स्टंट केला, मी त्याला स्टंट मानतो, प्युअरली स्टंट आहे, काहीही यात जेन्युइन असं नव्हतं, स्टंट आहे. पण या स्टंटचा किंवा हा जो जलप्रयोग होता, या जलप्रयोगाचा काही परिणाम लोकांच्या मतावर होईल का? हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल चॅनलची membership घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा, शेअरिंग is caring. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.